हॅलो, ही बनवत आहे मी दोडक्याची भाजी. अशी काही स्पेशल भाजी नव्हती, रेग्युलर जशी करतो आपण तशीच भाजी बनवली होती. माझा आवाज थोडा बसला आहे. म्हणजे थोडं फिरणं झालं की लगेच आवाज बसतो, मग ते कुठेही असू दे, मग ते एक तासाचं रन असू दे कुठेही. हे मी थोडंसं ट्राय करत होती कसं दिसेल वगैरे, because बोलणार करायचं आहे, सो त्याची तयारी चालू होती. हे सर्व माझं बनवून झालं होतं. काही गोष्टी मला आणायच्या होत्या बाहेरून. सो बेडरूममध्ये पसारा पडला होता थोडाफार, म्हटलं तो थोड्या वेळानं आवरूयात. हे मी स्वतः रेझिन आर्टने फर्स्ट टाईम बनवलं होतं, म्हणजे नंतरचे खूप छान बनले, हे एवढं खास बनलं नव्हतं. पण आता ते इथे मी यूज करत नाही, इथे ऑलरेडी घड्याळ आहेत तीन तीन, म्हणून मग मी इथे यूज केलं नाही आहे, आतमध्ये ठेवलेलं आहे. सो रात्री मेथीचे पराठे बनवले, म्हणजे चपात्या होत्या पण मेथी त्यांनी खूप आणली होती, सो मेथीचे पराठे बनवले, खूप झाले होते. आणि हे रात्री बघा ह्याचा खेळ. मी बारकोड स्कॅनर जे असतात ना, मी जे लावते, म्हणजे हळद वगैरे लावते, त्याच्यासाठी मी ठेवलेलं. सो मी वरती काढून ठेवलं होतं, मला त्याच्या त्या बोलतात ना बोलण्यासाठी काम होतं म्हणून. सो ह्याने सर्व काढून काढलं, अर्ध्याच्या वर त्याने काढले होते. स्वतःच्या हाताला लावून घेत होता, मग मी हाताचं काढल्यानंतर पुन्हा स्वतःच्या हाताला लावून घेत होता. रात्री 2 वाजेपर्यंत असंच असतं त्याचं. सो आपण काय बोलणार. सो सकाळ सकाळी आम्ही निघालो एका स्पेशल ठिकाणी. इतकं थंड होतं वातावरण. आम्ही ॲक्च्युली सकाळी 6:30-7च्या दरम्यान निघालो होतो. इतकं वाटलं ना थंड असेल, because रात्री इतकी थंडी वाजत नाही. सो खूप थंड होतं. सो आम्ही पोचलो एकीकडे. हे माझं बोलतात ना आवडीचं ठिकाण आहे, तिथे आम्ही पोचलो. हे माझ्या आईच्या घरी आलो होतो आम्ही, म्हणजे जास्त वेळ नाही, एक तासासाठी आलो होतो, जास्त वेळ बसलो नाही. सो इथे आम्ही आलो आहे कांदिवली, म्हणजे माझं माहेर कांदिवलीचं आहे. सो kandivalicha icchapurti ganpati मी प्रत्येक वर्षी म्हणजे लग्नाच्या आधीपासून मी गणपतीचं दर्शन घेते. सो म्हणतात ना, हे मी दर्शन कधी मिस करत नाही, कितीही कुठेही असू दे, मी तिथून येणार आणि दर्शन करणार. सो म्हटलं की आज थोडं कामही होतं, मला या साईडला यायचं होतं. सो म्हटलं की आपण जाऊयात, माझा भाऊ आणि माझे मिस्टर आणि केशव. आम्ही एंट्री इतकं म्हणजे इतका इथे बोलतात ना, प्रत्येक वर्षी वेगवेगळं काही ना काही करतात. गेल्या वर्षी राम मंदिराचं केलं होतं, यावर्षी राम मंदिर विथ महाकुंभ केलेलं आहे.
ॲक्च्युली आम्ही नाईटला आलो असतो ना तर ते खूप छान दिसतं नाईटला. बट नाईटला मला ॲक्च्युली नाईटपर्यंत घरी जायचं होतं, सो म्हणून मी सकाळी आलेली. इतकं छान असतं ना इथं डेकोरेशन वगैरे, इतक्या चांगल्या. आणि गणपतीची बोलतात ना, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. इच्छापूर्ती गणपती म्हणतात ना, ते सत्य आहे. कारण कांदिवलीचा इच्छापूर्ती गणेश हे तुम्हाला लोकेशन मी एक्झॅक्टली सांगितलं तर हे लोकेशन येतं समतानगरमध्ये. म्हणजे बोलतात ना, हायवेवरून तुम्ही लगेच येऊ शकता. तुम्हाला स्टेशनवरून तुम्ही रिक्षा पकडली ना तर तुम्ही लवकर येऊ शकता. गणपतीचं तुम्ही फेस बघाल का, असं इतकं प्रसन्न वाटतं ना पाहिल्या क्षणी, खूप छान वाटतं. म्हणजे असं बोलतात ना, गणपती जेव्हा आपण घेतो वगैरे किंवा गणपती आपण घरी आणतो तेव्हा बोलतात की गणपतीचे ना डोळे बघायचे असतात पहिला, जसे आपण लालबागचा गणपतीचे डोळे बनतो तसे. बघा मी 2 फोटो टाकले त्याच्यामध्ये, एक फोटो थोडा क्लिअर नव्हता म्हणून सेकंड फोटो टाकला. हा इतकं छान वाटतो ना गणपती, बापरे. मग ह्याला आम्ही पाया पड बोलतो, ह्याचं लक्षात नव्हतं. तो म्हणजे सगळं लाईटिंग वगैरे बघून थोडासा असं घाबरल्यासारखा झाला होता. बघा इतकं छान करतात ना इथे, म्हणजे इतकं व्यवस्थित दर्शन. संध्याकाळी जर तुम्ही इथं आलात तुम्हाला इतकी गर्दी भेटेल ना, म्हणजे तुम्हाला 1 तास 1.5 तास लागेल तुमचं दर्शन होण्यासाठी. आणि मला जास्त वेळ थांबायचं नव्हतं, मी स्पेशली या दर्शनासाठी आलेली. सो हे बघा इथे महाकुंभची म्हणजे असं या पद्धतीने केलं होतं. महाकुंभाचे सगळे पाणी हे न ते सगळं लोकेशन वगैरे दाखवलं होतं. मी इतकं डीपली घेतलं नाही because मला लवकर जायचं होतं म्हणून. संध्याकाळी जर आलात ना तर खूप छान दिसतं, खूप छान दिसतं, म्हणजे इमॅजिनच नाही करू शकत, इतकं छान वाटतं, इतकं भव्य वाटतं ना हे. इथे बघा ते महाकुंभाचं पाणी मे बी त्या लोकांनी आणलं असेल वगैरे, तर तिची लोकांनी इथे पवित्र जल म्हणून इथे बनवून ठेवलेलं आहे. छान वाटतं, खूप छान वाटतं. सो आता आम्ही पुन्हा हे माझ्या आईने केशवसाठी बोलतात ना काड्या केलेत, म्हणजे कानातले असतात ना ते आमच्या ते करतात, ते केलेले आहेत काल. सो आम्ही इथं एका स्पेशल लोकेशनला आहे. ह्याची मी तुम्हाला डिटेल्स नंतरला खूप दिवसानंतर देईन, म्हणजे फुल डिटेल मी तुम्हाला नंतर सांगेन याची काय, आम्ही कुठे आलो होतो, कशासाठी आलो होतो, सर्व मी नक्की सांगेन. Because बोलतात ना सरप्राईज देणं खूप मस्त वाटतं. असं मी लगेच सांगितलं तर तुम्हाला त्या गोष्टीची एक्साइटमेंट राहणार नाही. सो हे आम्ही एका लोकेशनला आलो होतो केशवसाठी स्पेशली. घरी आली, मम्मीने मस्त खूप साऱ्या गोष्टी दिल्या होते. सो आता मी खोलून बघते सगळं. बाय.